Up, down, up, up. कोणी कोणी चुकीचं केलं? हा, तू पण केलं. हा, तर आता व्यवस्थित खेळायचंय. अप म्हटल्यानंतर काय करणार? उभं राहायचंय. डाऊन म्हटल्यानंतर बसायचंय. जे चुकीचं करतील ते आउट होणार. रेडी? चला, तर आता प्राइज घेऊन जायचंय. एक, दोन, तीन. Down, up, down, up, up. अरे कोणी चुकीचं केलं? ये इकडे, ये ये इकडे, इथे थांबायचंय. हा, तुला आम्ही बक्षीस देणार आहोत. हा, चला, एक, दोन, तीन, अप. चला, जे जे बसले त्यांनी इकडे या. कोण कोण बसले इकडे? कॅमेरा आहे समोर. कोणी चुकीचं केलं? तू नाही, तू नाही केलं चुकीचं. ठीक आहे, अजून एक चान्स देऊया तुम्हाला आम्ही. या इकडे. चला, रेडी. हा, तू पण. चला, तुला पण. आता शेवटचा चान्स, आता चुकीचं करायचं नाही. रेडी? एक, दोन, तीन. Down, up, down, down. चला, जे जे उभे राहिले त्यांनी इकडे या. एक, हा, तू पण ये. हा, तू पण ये. अजून इकडे कोणी गेलं? हा, तुम्ही जावा आता इथे.
चॅप्टर आहे, चॅप्टर आहे.
हा, ये इकडे.
चॅप्टर आहे केविन.
<laughs> चला, अप.
हा, बरोबर आहे. अर्धा बसतो, अर्धा बसतो.
हा, अर्ध बसायचं ना. Down, up, up. चला, आता पटकन करायचंय. जे पटकन करतील ते विनर होतील. एक, दोन, तीन, अप. एक, दोन, तू पण ये. हा, ये इकडे. तिघांनी यायचंय. आता ये तिघे. रेडी? एक, दोन, तीन. Down, up, down, down, up. आता जे सर्वात पहिल्यांदा करतील ते विनर होतील. रेडी? एक, दोन, तीन, अप. आणि विनर कोण आहे? केविनला दुसरं बक्षीस मिळालंय आज. चला, केविनला चालेल. हा, तर बक्षीस देऊया आपण. प्राईज जाते तर.